ठाण्यात सप्टेंबर महिन्यात मेट्रोची चाचणी, तर डिसेंबरमध्ये मेट्रो सुरू होण्याची शक्यता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
एबीव्हीपीच्या विरोधानंतर मुंबईतील सेंट झेवियर्स कॉलेजने स्टॅन स्वामी स्मृती व्याख्यान रद्द केले.
उजव्या विचारसरणीच्या विद्यार्थी संघटनेने आक्षेप घेतला की हे व्याख्यान अशा व्यक्तीचे गौरवकरण करते ज्यांच्यावर देशविरोधी कटकारस्थानांचे आरोप होते.
आदिवासी हक्कांसाठी लढणारे कार्यकर्ते आणि जेसुईट पाद्री यांच्यावरील आरोप कधीच सिद्ध झाले नाहीत, असे शैक्षणिक क्षेत्रातील तज्ज्ञांचे म्हणणे आहे.
चांगले आरोग्य व शिक्षण जनतेच्या आवाक्याबाहेर, मोहन भागवत.
मतांची चोरी प्रकरणी राहुल गांधींना पुरावे सादर करण्याचे ईसीआयची नोटीस. निवडणूक आयोगाने राहुल गांधींकडून आरोपांवरील कागदपत्रे मागितली. यामुळे राजकीय वातावरणात आणखी ताप निर्माण झाला आहे.
एअर इंडियाचे ड्रीमलायनर विमानांचे अव्हिओनिक्स आणि महत्त्वाचे भाग सुधारले जाणार.
उड्डाणातील तांत्रिक अडचणी कमी करण्यासाठी मोठा अपग्रेड होणार. यामुळे प्रवासी अनुभव आणि वेळेत उड्डाणाची शक्यता वाढेल.
आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि हे आहे अमोघ चॅनल आणि सकाळचे सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटं होत आहेत. तुम्ही बघत आहात अमोघ न्यूज.
ऑपरेशन सिंदूरवर मोदींचे वक्तव्य, भारताने पाकिस्तानला काही तासांत गुडघ्यावर आणले.
इंडिया आघाडीचे खासदार ईसीआयकडे मोर्चा, काँग्रेसने ऑनलाईन मोहीम सुरू केली.
आरोपित निवडणूक गैरप्रकाराविरोधात समर्थन मागितले जात आहे. सोशल मीडियावर याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. बिहार मतदार याद्या जाहीर होऊन नऊ दिवस झाले तरी कोणतीही हरकत नाही, ईसीआय आयोगाने हा मुद्दा नोंदवला.
निवडणूक गैरव्यवहार केल्याचा भाजपावर अखिलेश यादवांचा आरोप.
यासोबतच आम्ही आपला निरोप घेत आहोत. परत भेटूया उद्या सकाळी.